मित्रांनो नमस्कार, मी Anil M.Shivankar, सहाय्यक शिक्षक. खरं म्हणजे आजचा व्हिडिओ महाराष्ट्रातील तमाम शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी फारच महत्त्वाचा आहे. याचं कारण असं की आपल्याला ज्या सुट्ट्या मिळालेल्या आहे उन्हाळ्याच्या आणि दिवाळीच्या, यांना दीर्घ सुट्ट्या म्हणतात आणि या दीर्घ सुट्ट्या आपल्याला कायद्याने मिळालेल्या आहे, कायद्याने. आणि या कायद्याने मिळालेल्या सुट्ट्या आपल्याला उपभोगण्याचा पूर्ण अधिकार आहे. परंतु या सुट्ट्यांमध्येही आपल्याला शाळेमध्ये बोलवल्या जाते, या सुट्ट्यांमध्येही आपल्याला शाळेमध्ये वेगवेगळी कर्तव्य करण्यासाठी मुख्याध्यापक शाळेमध्ये बोलवतात. मग आपण जायचं की नाही जायचं याची काय पद्धत आहे? मित्र हो, व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका, कारण व्हिडिओ आपल्या अधिकाराचा आहे, आपल्या हक्काचा आहे आणि कायद्याने दिलेल्या सुट्ट्यांचा वापर करण्याचा आहे. म्हणून महाराष्ट्र खाजगी शाळा कर्मचारी सेवेच्या शर्ती नियमावली एकोणीसशे एक्क्याऐंशीच्या रजा नियम सोळा आणि उपनियम एकोणीस मध्ये, मित्र हो, रजा नियम सोळा उपनियम एकोणीस मध्ये तरतूद केलेली आहे. जर एखाद्या मुख्याध्यापकाला उपमुख्याध्यापकासहित इतर कर्मचाऱ्यांना दीर्घ सुट्ट्यांमध्ये शाळांमध्ये बोलवायचं असेल तर त्यांनी शिक्षणाधिकाऱ्याची पूर्व परवानगी घ्यायला पाहिजे. म्हणजे मुख्याध्यापकाला उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये किंवा दिवाळीच्या सुट्टीमध्ये, समजून घ्या, दीर्घ सुट्ट्या कोणत्या असतात आपल्याला दोन प्रकारच्या असतात, एक असते उन्हाळ्याच्या सुट्ट्या आणि एक असते दिवाळीच्या सुट्ट्या. या उन्हाळ्याच्या किंवा दिवाळीच्या सुट्ट्यांमध्ये जर मुख्याध्यापकाला शिक्षकांना शाळेमध्ये जर बोलवायचं आहे तर मित्र हो, मुख्याध्यापकाला आधी शिक्षणाधिकाऱ्याची पूर्व परवानगी घ्यावी लागेल. शिक्षणाधिकाऱ्याची पूर्व परवानगी घेतल्याशिवाय मुख्याध्यापक शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना, म्हणजे ज्यांना दीर्घ सुट्ट्या उपभोगण्याचा हक्क आहे. आता दीर्घ सुट्ट्या उपभोगण्याचा हक्क कुणाला आहे? उपमुख्याध्यापक दीर्घ सुट्ट्या उपभोगण्याचा हक्क आहे, पर्यवेक्षक, शिक्षक, लॅब अटेंडंट आणि लॅब असिस्टंट या कर्मचाऱ्यांना दीर्घ सुट्ट्या उपभोगण्याचा हक्क आहे. आणि या कर्मचाऱ्याला जर मुख्याध्यापक शाळेमध्ये बोलवत असेल पण एज्युकेशन ऑफिसरची परवानगी घेतली नसेल तर मित्र हो, शाळेत जाण्याची काहीही गरज नाही. असं मी म्हणत नाही, माझं माझं मत नाही आहे. महाराष्ट्र खाजगी शाळा कर्मचारी सेवेच्या शर्ती नियमावली एकोणीसशे एक्क्याऐंशीच्या रजा नियम सोळा आणि उपनियम एकोणीस मध्ये तरतूद केलेली आहे. जर मुख्याध्यापकाला दीर्घ सुट्ट्यांचा उपभोग घेणाऱ्या कर्मचाऱ्यांना म्हणजे शिक्षकाला, पर्यवेक्षकाला, लॅब अटेंडंटला, लॅब असिस्टंटला जर शाळेमध्ये बोलवायचं असेल दीर्घ सुट्ट्यांमध्ये, म्हणजे उन्हाळ्याच्या आणि दिवाळीच्या सुट्टीत जर बोलवायचं असेल तर मुख्याध्यापकाला शिक्षणाधिकाऱ्याची पूर्व परवानगी घ्यावी लागेल असं मी म्हणत नाही, सेवा शर्ती नियमावली म्हणतात. आणि जर अशी परवानगी जर मुख्याध्यापकांनी घेतली नसेल मित्र हो, म्हणजे तुम्हाला उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये, शिक्षकांना उन्हाळ्याच्या सुट्ट्यामध्ये किंवा दिवाळीच्या सुट्ट्यामध्ये जर शाळेमध्ये बोलवा बोलवण्याचा आदेश मुख्याध्यापकांनी दिला असेल, पण बोलवण्याची परवानगी जर एज्युकेशन ऑफिसरकडून घेतली नसेल, आपण शाळेत जायचं नाही असं मी म्हणत नाही, असं कायद्यामध्ये तरतूद आहे. आपल्या हक्कासाठी, आपल्या अधिकारासाठी आपण जागृत राहिलं पाहिजे. आता तुमच्या समोर प्रश्न असे, मुख्याध्यापक, सन्माननीय मुख्याध्यापकांना देखील माझी विनंती आहे, हात जोडून विनंती आहे की तुम्ही आमच्या शिक्षकांना बोलवा. आमचा शिक्षक सदैव तत्पर आहे, उन्हाळ्याच्या सुट्टीत येऊ शकतो, दिवाळीच्या सुट्टीत येतो, पण अशा शिक्षकांना दीर्घ सुट्यांचा लाभ घेण्यापासून जर तुम्हाला प्रतिबंध करायचा असेल, त्याला जर शाळेत बोलवायचं असेल, तर सन्माननीय मुख्याध्यापकांना माझी हात जोडून विनंती आहे की त्यांनी शिक्षणाधिकाऱ्याची पूर्व परवानगी घ्यावी. आणि शिक्षणाधिकाऱ्याची पूर्व परवानगी जर आपण घेतली तर निश्चितच आमचे शिक्षक आपल्या आदेशाचं पालन करेल. पण आपण आधी M E P S rule nineteen eighty one section sixteen sub section नाईन्टीनची अंमलबजावणी करावी, आधी एज्युकेशन ऑफिसरची परवानगी घ्यावी, नंतरच शिक्षकांना शाळेमध्ये दिवाळीच्या किंवा उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये बोलवावं. मित्र हो, मुख्याध्यापक हे उन्हाळ्याच्या आणि दिवाळीच्या सुट्ट्यांमध्ये जातात. नेहमी आपल्याला म्हणावं लागतं की आम्ही तर उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये असतो, आम्ही तर दिवाळीच्या सुट्ट्यांमध्ये असतो. माफ करा, मी सत्यता सांगतोय शिक्षकांना. बरेच मुख्याध्यापक, काही अपवादात्मक मुख्याध्यापक सोडून बरेच मुख्याध्यापक शिक्षकांना सांगतात की आम्ही तर उन्हाळभर शाळेमध्ये होतो, आम्ही तर दिवाळीच्या सुट्ट्यांमध्ये शाळेमध्ये होतो. पण मित्र हो, त्यांचा हा कर्तव्याचा भाग आहे, याची पण तरतूद आहे. याची पण तरतूद रजा नियम सोळा उपनियम एकोणीस मध्ये म्हटलं आहे की मुख्याध्यापक हा दीर्घ सुट्ट्यांमध्ये शाळेमध्ये आवश्यक कामासाठी उपस्थित राहील. त्याच्याकरिता मुख्याध्यापकांना पंधरा अर्जित रजा मिळालेल्या आहे आणि त्या पंधरा अर्जित रजेचं रोखीकरण होते, त्याचे पैसे मिळतात मुख्याध्यापकांना. तीनशे सुट्ट्यापर्यंत रोखीकरण होतं मुख्याध्यापकांचं, शिक्षकांना काहीच मिळत नाही. म्हणून सर्व मुख्याध्यापकांना माझी हात जोडून विनंती आहे की आपण शिक्षकांना एज्युकेशन ऑफिसरच्या परवानगीशिवाय दिवाळीच्या किंवा उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये बोलवू शकत नाही. त्यांना प्रतिबंध घालायचा असेल तर ईओची परमिशन तुम्हाला घ्यावी लागेल, असं मी म्हणत नाही, असं कायद्यात तरतूद आहे. मित्र, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शिक्षकांपर्यंत पोहोचवा. आणि जर मुख्याध्यापकांनी पूर्व परवानगी घेतली नसेल एज्युकेशन ऑफिसरची तुम्हाला शिक्षकांना शाळेमध्ये बोलवण्याची, तर आपण शाळेमध्ये गेलंच पाहिजे असं बंधनकारक नाही, असं मी म्हणत नाही, कायद्यात अशी तरतूद केलेली आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शिक्षकांपर्यंत पोहोचवा. Anil M Shivankar या युट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा मित्रो. धन्यवाद.